भिवंडी लोकसभा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने शेकडो कार्यकर्त्यांच्या समवेत भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये कपिल पाटील यांच्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश पाटील, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील,
शहापूर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा, शिवसेना शिंदे गटाचे
जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विनोद थोरात, त्याचबरोबर महायुतीतील अनेक घटक पक्षांचे, संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाले होते. उमेदवार कपिल पाटील यांच्या रॅलीचे वाशाळा या ठिकाणी वेळूक ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रकाश भोईर, अशोक पवार, संजय मुंडोळे, वाशाळा येथील ग्रामपंचायत सदस्य प्रणाली दसाडे, प्रवीण दसाडे, कैलास भोईर, धर्मा दसाडे, ढाकणे येथील किरण दसाडे, प्रमोद थोरात, वेळूक कुणबी सेना कार्यकर्ते विलास भोईर, बाळू भोईर, वेळूक ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य निर्मला भोईर यांच्यासह वाशाळा परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार किशोर भोईर, MASHAL news network.